ए, काय करते तू?
मी हे खोलते.
काय करते?
ये आयपॅडचा.
तुझा अवतार बघ.
आता मग पप्पा अचानक भयानक आला ना तिकडून आणि मी खेळत होती पहिले.
आयपॅड एवढा फोन आहेत, तीन तीन मोबाईल आहेत.
आता माझे झाले एक आयफोन आहे आणि एक ओप्पोचा मोबाईल आहे आणि एक आयपॅड आला.
खोल चल. कुठे गेलते एवढं डेशर्टला काय लागलंय? चुलीवर चाय बनवत होती.
हा.
मज्जा तुझी.
मला ना कैच्या
बड्डेला घेणार होती का मी?
पण आता पप्पांनी मला दिलं.